मी स्वतः लिहिलेलं गीत म्हणत आहे, जायाचं तुळजापुराला. मला बाई जायाचं जायाचं तुळजापुराला, मला बाई जायाचं जायाचं तुळजापुराला. डोळे भरून पायाचं माझ्या अंबाबाईला, डोळे भरून पायाचं माझ्या अंबाबाईला, डोळे भरून पायाचं माझ्या अंबाबाईला. महादेवा संग फिरता तू ग तुळजापुराली, राम अवतार विष्णूचा तू ग कशी विसरली. सीता माये होऊन रामाची परीक्षा घेतली, तिथंच फसली अंबा तू का माय तू ग झाली. ओळखलं श्रीरामान सहज ग तुला, ओळखलं श्रीरामान सहज ग तुला. डोळे भरून पायाचं माझ्या अंबाबाईला, डोळे भरून पायाचं माझ्या अंबाबाईला. मला बाई जायाचं जायाचं तुळजापुराला, मला बाई जायाचं जायाचं तुळजापुराला. डोळे भरून पायाचं माझ्या अंबाबाईला, डोळे भरून पायाचं माझ्या अंबाबाईला. हाल बघून रयतेचे शिवाजी राजा चिडला, आई बहिणीसाठी तो गनिमाशी लढला. लढता लढता आला आंबे तुझ्या दर्शनाला, दमलेल्या राजानं तिथंच मुक्काम केला. भवानी तलवार दिली ग आंबे साक्षात्कार झाला, भवानी तलवार दिली ग आंबे साक्षात्कार झाला. डोळे भरून पायाचं माझ्या अंबाबाईला, डोळे भरून पायाचं माझ्या अंबाबाईला. मला बाई जायाचं जायाचं तुळजापुराला, मला बाई जायाचं जायाचं तुळजापुराला. डोळे भरून पायाचं माझ्या अंबाबाईला, डोळे भरून पायाचं माझ्या अंबाबाईला, डोळे भरून पायाचं माझ्या अंबाबाईला. मतलबी दुनियेतील साधे भोळे आश्रयाला, गोर गरीब गांजलेले तुझ्या ग पायरीला. उदे उदे आंबे तुझा जय जयकार झाला, सांभाळशी माय तू तुझ्या ग भक्ताला.
भोळी भक्त मानली आंबे तू ग वंदनाला, भोळी भक्त मानली आंबे तू ग वंदनाला. डोळे भरून पायाच माझ्या अंबाबाईला, डोळे भरून पायाच माझ्या अंबाबाईला. मला बाई जायाच जायाच तुळजापुराला, मला बाई जायाच जायाच तुळजापुराला. डोळे भरून पायाच माझ्या अंबाबाईला, डोळे भरून पायाच माझ्या अंबाबाईला, डोळे भरून पायाच माझ्या अंबाबाईला. माझं गीत आवडलं असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.